एक साठ रुपये पायली, साठ रुपये पायली घ्या ह्याचे का. तर मित्र मित्रांनो बघा तुम्ही, प्युअर मोहा आहेत, साठ रुपये किलो.
हो, बड़ी बना,
बड़ी बोले तो
देसी वाला बड़ी बना.
ऐसा क्या? ये कितने का मिलेगा ये? तीन सौ क्या क्या ये?
जोड़ी
जोड़ी तीन सौ.
तर बघा मित्रांनो, हे दो, दोन तीनशे रुपयामध्ये आपल्याला भेटतील. आपल्या इकडे ना काय म्हणतात मामा आपल्या इकडे?
ते उद्घाटन करायचं का घराचं मेडिकल, तेव्हा ते नारळ दोन्ही बांधत वडाई करतात, वडाई
हा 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 तर उद्घाटन वगैरे करायचं असेल तर हे आपल्याला वापरले जाते. आणि इकडं पाठीमागे बघू शकता मोहाचे किती मोठ्या प्रमाणामध्ये मोह आलेले आहेत विकण्यासाठी.
वडी वडी.
तर हे मोह पर के जी साठ रुपये हे आहेत. तर कुणाला पाहिजे असेल तर इथे येऊ शकता आणि क्विंटलाने पण मोह घेऊन जाऊ शकता. तर चला आपण समोर बघूया आता काय काय आहे ते, कारण की खूप मोठा बाजार असल्यामुळे आपल्याला भरपूर वेळ लागणार आहे बघण्यासाठी. तर चला लवकर लवकर बघूया. दस का कितना?
चार या पाच.
चार या पाच? तो बीस किती दो. तर मित्रांनो हे बघा, आपण हे घेतो, इसको क्या बोलते मावशी? बोडा. तर मित्रांनो याला बोडा म्हणतात. आणि हे बघा मावशीनं आपल्याला माझी अरे नाही, अरे. तर हे बघू शकता तुम्ही. तर या बोड्याची टेस्ट मावशी किससे बनता है? इसमें क्या क्या रहता?
दाल चाउर
दाल और दाल और चावल. तर डाळ आणि तांदळापासून हे बनलेलं आहे, बघू शकता खूप छान प्रकारे आहे हे.
किलर नहीं आए पचास बीस गेले असं
तर वीस रुपयामध्ये बघू शकता किती क्वांटिटी आलेली आहे ते. तर असंच आपण अजून वेगवेगळं बघूया काय काय भेटते ते आणि त्याचा टेस्ट पण घेऊन घेऊन तुम्हाला सांगत राहील आम्ही. चला मग तर समोर बघूया अजून काय काय भेटते. दीदी इसे इसे क्या बोलते हैं? ये क्या रहता?
आटा आटा
आटा. इसमें क्या क्या रहता?
शक्कर डाली,
शक्कर और
शक्कर रुपाई तो सोडा
सोडा. अच्छा अच्छा, तो ये ये लगा दो, बीस के लगा दो. ये भी कहाँ के हो आप? उड़िया टूर. ये बाजार शुक्रवार को भरता क्या? अच्छा, कितने का बेचते रोज तुम बाजार के दिन?
इतरो काय करू तो
अच्छा अच्छा. तर मित्रांनो तर मित्रांनो हे पण याची टेस्ट करून बघूया आपण कशा प्रकारचे आहे ते. तर हे नॉर्मल थोडं थोडं गोड आहे, हे काय जास्त गोड नाही. हे पण छान आहे मामा, खाऊन बघा. तर चला मग आपण समोर बघूया अजून काय काय आहे ते. अ, तर मित्रांनो, हे बघा, गुलगुले आहेत. दीदी, ये कैसे बनते हैं? किससे क्या क्या रहता है इसमें, बताओ. आटा और दूसरा गुड़. तो ये दस किलो दो. तर मित्रांनो, हे पण आपण टेस्ट करून बघूया, कारण की आटा और गुळापासून बनलेले असतात. घ्यायचे का? जास्त घ्यायचे? चार येतील ना? तर जास्त आम्ही काय खाणार नाही, कारण की हे खूप सर्व काय तेलकटच असल्यामुळे. अरे नाही, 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 तर जास्त तेलकट असल्यामुळे आम्ही काय खाणार नाही. याची टेस्ट बघूया कशी आहे ते. तर कारण की भरपूर या ठिकाणी आहे, प्रत्येक जर खाल्लं तर फॅट वाढेल आमचा. त्याच्यामध्ये थोडा गूळ टाकलेला आहे, त्याच्यामुळं गुळाचा टेस्ट येत आहे. तर चला मग समोर बघूया. येलो दीदी. तर चला.
कितना पड़ेगा?
हाँ, जा, जाते वक्त लेके जा रहे हैं हम, इधर बाजार करके आएंगे ना. ये कितने को है ये?
वो पच्चीस है, वो ये तो बीस वाला है।
पच्चीस. ये ये बीस वाला, ठीक है. तो बाद में लेके जाते हैं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ये किससे बनता है? इसमें क्या रहता है ये?
वो उसमें बांधेंगी ना।
नहीं, ये क्या- ये क्या है?
वो काटा झाड़ू बोलते हैं।
काटा झाडू. इसको काटा झाडू बोलते क्या?
हाँ,
तर मित्रांनो, याला काटा झाडू म्हणतात, बघू शकता तुम्ही.
जब काटा नहीं झड़ जाता है नीचे,
अच्छा अच्छा, जिसको काटा नहीं है वो झड़ जाता नीचे. तर ज्याला काटे असतात ते
वो सब नीचे झाड़ दिया ना,
झाड दिया तो सब गिर जाते.
खूब खूब ठीक है। जुआर भी, भी बड़ा तरीका।
आई बघा किती म्हातारे असून सुद्धा हे व्यवसाय करतात. बघा तुम्ही, जिवंत मासोळ्या आहेत. तर या मासोळ्याची काय किंमत आहे? दीदी, ये कितने को रहते? कैसा रहता केजी? दोनशे रुपये किलो. तर बघा, दादांनी तिकडे मासोळ्या पकडत आहेत आणि हे दोनशे रुपये किलो आहेत. तर बघू, जमलं तर आपण संध्याकाळी हे खाऊया जेवण. तर चला आपण समोर अजून काय काय आहे बघूया. चापडा, इसका इसका क्या इसका क्या बनता? चटणी बनता क्या? तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. तर हे बघू शकता तुम्ही, आपण जे सकाळी बघितलं होतं मिरच्याचं अं, हे मुंग्या, तर या- याच त्या मुंग्या होत्या. अशा प्रकारच्या मुंग्या याच्यापासून चटणी बनते. तर तुम्ही बघू शकता की या बाजारामध्ये सुद्धा या विका आलेल्या आहेत. असंच नवीन नवीन तुम्हाला बघायला भेटेल, त्यासाठी समोर अजून व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला मग अजून अजून समोर बघूया. माझी कितने को मिळता? वीस रुपये घ्या. तर मित्रांनो, इकडे आपण बघू शकता की वेगवेगळ्या प्रकारचे मासे वाळू घातलेले विकत आहेत. वाळून गेलेले, सुकलेले मासे आपल्याला बघायला भेटतील. तर वेगवेगळ्या प्रकारचा काय काय रेट आहे, आपण एक दोन माशांचा विचारून बघूया आणि कोणते मासे आहेत ते पण ताईला विचारून बघूया.
ये साढ़े चार सौ.
ये साढ़े चार सौ में इतना? ये कैसा बनाते?
ये आलू गोंदरी संगे संतरा।
हाँ अच्छा अच्छा, साढ़े चार सौ में बेच- बेचता क्या? ये सब साढ़े चार सौ के क्या पूरे अलग अलग रेट है?
ये तीन तीन सौ.
तीन तीन सौ है क्या? ये, ये कहाँ बना के मिलेंगे? कहाँ बना के देते हैं? इधर बना के देते क्या बाजार में?
हाँ.
बना के देते क्या? तर मित्रांनो, हे इथं बनवून सुद्धा देतात. तर आपण बघूया, जमलं तर हे घेऊन.
टमाटर संगे.
ब- बना के देते क्या? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तर बघू शकता, यातून बनवून पण देतात. तर आपण बघूया, अं, आपल्याला जर खायचं असलं तर हे पण घेऊया ट्राय करू करण्यासाठी.
एक हजार.
एक एक हजार क्या है? ये इसे क्या बोलते हैं?
वामी.
वामी, वामी है क्या? तर मित्रांनो, वामी सुद्धा या ठिकाणी आपल्याला एक हजारामध्ये बघायला भेटेल. एक हजार रुपयाला एवढा कटोरी. तर बघू समोर अजून मार्केट. तर आपण जे काय आपल्या इकडं नाही ते बघूया आणि ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत. तर चला मग समोर अजून नवीन काय दिसते का बघूया. ही हळद आपण बघू शकता. इसको एक है, वीस रुपयाला एक कांदा आहे. खाऊन बघायचा का?
नाही नाही, ते सगळंच आहे ते.
हो, खाऊन बघायचा का? तर गुळ आहे.
वीस रुपयाला.
किती रुपयाला आहे? किती को है
बैल नाही है.
प्राइस इसकी? प्राइस, किंमत?
ये तीन चार सौ.
सौ रुपये तीन सौ को. ते तीन अं, शंभर रुपयाला भेटतात. तर माझी ये क्या है?
पचास आहे बीस.
ये क्या है ये?
ये टिकूर.
हाँ, टिकू क्या? किसका बनता है ये?
जड़ चो बने जानू आरु शक्कर लगा लो बने.
ये कितने को है ये? ये कितने रुपए का है प्राइस?
ये बीस रुपया.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, हे खाऊन बघूया आपण कसं. और ये ये क्या है ये?
ये गुरबीती.
अच्छा, क्या ये?
पापड्यासारखं लागा.
हे निखळ अं, कसा लागेल. आपण जे पापड बनवतो, ते पापड बनवल्यानंतर जे आपण अं, त्या गुळाचं जे उरलेलं खातो का नाही, तशा प्रकारचं हे लागायला.
रान कांदा.
तर मित्रांनो, हे रान कांदा आहे, बघू शकता, चाळीस रुपयाला एक. तर बघूया सम- कुऱ्हाडी बघा कितीला मोठमोठे आहे. तिथे चाकू पण आहे. ते कथा विचारूया किती रुपयाला आहे ते. किती रुपयाला आहे काका हे? तर दोनशे वीस रुपयाला आहे. कोणाला मासोळ्या वगैरे जर कापायच्या असतील तर हे घेऊन जाऊ शकता. कुऱ्हाड पण बघू शकता तुम्ही. कुऱ्हाड पण भरपूर जड आहे. हे कुऱ्हाड किती?
साडे साडेआठ.
हे साडेआठशेला आहे. भरपूर जाड आहे, दोन अडीच किलोची.
एक सौ साठ.
तर बघूया समोर अजून काय काय आहे ते. तर मित्रांनो, या ठिकाणी आता भाजी मार्केट आहे. बघू शकता माझ्या पाठीमागे डावीकडे उजवीकडे दोन्ही ठिकाणी भाजी मार्केट आहे. तर आता भाजी मार्केटच्या पलीकडे आपल्याला मटण बनवून देणारे दुकानं काय भेटतील, त्या ठिकाणी आपण जाऊन बघूया कसं काय प्रकारे बनवून जातात काय नाही. चला मग लवकर वेळ न करता तिकडे जाऊया. आता मासोळ्या पकडण्यासाठी तर वेगवेगळ्या पद्धतीच्या जाळ्या, तर ह्या वेगवेगळ्या साईजच्या जाळ्या, वेगवेगळे यांचे रेट आहेत, आपण बघू शकता की.
मोहाची मोहाची.
तर मित्रांनो, ज्याला कोणाला दारू बिरू पिण्याचा नाद आहे त्यासाठी सेपरेट असं मवाचं वगैरे, मवा, ताडी, दारू, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक भेटते. तर आपण त्या ठिकाणी जाऊया आणि विचारू होता की बाबा कोणती ड्रिंक कशा प्रकारची आहे ते. हे दहा रुपयामध्ये बघूया कसं लागतं ते.
दहा रुपये.
क्या बोलते दीदी इसको?
नंदा.
नंदा. नंदा हे चावलपासून बनवलेलं असते, तांदळापासून. तर बघूया कसं लागते ते. नशा तो नहीं होता ना इसे?
नशा होता है. थोड़ा थोड़ा, हल्का हल्का.
हल्का हल्का ये थोड़ा ताड़ी में सही. इसमें ताड़ी मिलाई है क्या?
नहीं.
हाँ, तो फिर ताड़ी जैसा कैसा?
चावल, चावल का है भैया.
अच्छा, ताडी सारखं याचा पण टेस्ट आहे. तर बघूया, दादाचा नंबर लागलेला आहे, बघूया.
टेस्ट घ्या की मग आता.
ताडीच आहे. स्नॅक्समध्ये खाऊन बघूया कसं काय आहे ते. नंदा पिण्याच्या नंतर आता आपण हे स्नॅक्स टेस्ट करत आहोत, बघूया कसं आहे ते. हे काय बटन आहे का?
हम्म.
बटाणा आहे, त्याच्यामध्ये काय मिक्स केलं,
याच्यामध्ये दिसायला आपल्याला.
भातासारखं, म्हणजे भाताचा चुरा किंवा मग पीठ मिक्स केल्यासारखं आहे.
हम्म.
तुम्ही बघू शकता पाठीमागं दाखवा कांगणे साहेब. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही दारूची दुकानं वगैरे किती बस आहेत ते. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझ्या डाव्या साईडला डुकराचं मटणसुद्धा या ठिकाणी भेटतं. तर कोणाला डुकराचं मटण जर पाहिजे असेल तरी पण या ठिकाणी भेटू शकतं. तर यांचं कारण की यांचं कल्चरच असल्यामुळे यांना तेवढं काही वाटत नाही. हे जंगलातच राहिलेले असल्यामुळे यांचं मुख्य खानावळ ते असल्यामुळे यांना काही वाटत नाही. तसं आपल्याला थोडं वेगळं वाटेल, पण त्यांचं मुख्य खाणं ते तेच आहे. तर मित्रांनो हे बघू शकता बांबूपासून आप याला आपल्या इकडे कणगी म्हणतात. आपल्या इकडे जवळपास ही नामशेष झालेली आहे या ठिकाणी, आता पण हिचा वापर करतात. तर याच्यामध्ये ज्वारी वगैरे गहू वगैरे ठेवतात, कारण की खराब होऊ नये म्हणून. त्याच्या तर हे तर कोणी दिसत नाही, त्याच्यामुळे याचा भाव काय आपल्याला माहीत नाही.
कितने में है ये?
ये कितने में बेचने के लिए है क्या, कैसा ये?
ये नहीं नहीं है लड़ाने के लिए।
ऐसा ये हाँ वही लड़ाई कब लगती है ऐसा बोल रहा मैं इसकी.
इतना समय शुरू हो जाता, लेकिन ये नहीं होगा आज.
आज नहीं होगा क्या?
हाँ, दूसरा जगह हो रहा है, दूसरा जगह होगा, इधर है बस किले पाल.
क्यों? दूसरी जगह किधर? कितने कितने किलोमीटर है यहाँ से?
अभी हम लोग जाएंगे ना उधर गाड़ी है बीस.
बीस किलोमीटर है क्या? कितने देर चलते है और क्या इनाम रहता है इसमें? इनाम रहता क्या कुछ
पैसा रखना है मतलब.
ऐसा क्या? जो जीता वो हारा है क्या नहीं?
हाँ हाँ, कम से कम दस बीस वैसी लगा.
कितना कि इस पर कितने ऐसा क्या बोली चलती है क्या?
हाँ हाँ, इधर उधर
अच्छा, इन्होंने अभी तक लड़ाई ये की कि नहीं? ये लड़ाई खेला क्या नहीं अभी तक?
ये नहीं हुआ, नहीं हुआ.
ये ये दोनों भी नहीं खेले लड़ाई झगड़ा?
हाँ हाँ.
अच्छा अच्छा, तो आज नहीं यहाँ कैंसिल हो गया.
आज यहाँ कैंसिल हो गया.
उधर कितने बजे चालू होगा फिर?
इधर चालू हो गया, चालू हो गया, चालू हो गया।
हो गया क्या? यहाँ से जाने के लिए देर लगेगी फिर, नहीं तो.
वो तीन चार बजे।
ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की आज हे या ठिकाणचं जे कोंबड्याचं भांडण आहे ते बंद झालेलं आहे. दुसऱ्या ठिकाणी वीस किलोमीटरवर आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला वेळ होईल, त्यासाठी आपण तिकडे जाणार नाही. तर बघू तर आपण समोर इकडे काय काय भेटतंय ते. चला मग.
आपण तर नमस्कार मित्रांनो, आपण लोहंडीगुडा या मार्केटमध्ये आले असता आपल्या छत्तीसगडमध्ये हे मार्केट आहे. तरी पण तुम्ही बघू शकता आजकालच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं, बाहेर कुठं पण म्हटलं, एवढं डेव्हलपमेंट झालं की आपल्या भागामध्ये सुपर मार्केट, डीमार्ट असे मोठमोठाले बाजार उघडलेत. तरी पण एवढं काळ आपला दोन हजार पंचवीस सव्वीस डेव्हलप दुसरीकडे होत आहे आणि छत्तीसगडमध्ये अजूनही जुन्यामधल्या असं पारंपरिक गोष्टीत पाहायला भेटणार तुम्हाला. सायकलीवर लोक बाजारास येत आहेत, तसेच बघू शकता तुम्ही पैदल येत आहेत चार चार पाच पाच किलोमीटर दूरपर्यंत. आणि हा बाजार फक्त हप्त्यात एकदाच भरत असल्यामुळे किती जास्त प्रमाणात भर लोक गर्दी आहे, तसेच येत आहे, तुम्ही बघू शकता. आणि सांगायची गोष्ट म्हणजे एकच की यांना दूर दूरपर्यंत कोणतीच सोयीसुविधा मिळत नाही या लोकांना. तसेच आमचे मामा बघा तिकडे अंडी घेतात फ्राय केलेली. <laughs> ही बाजार म्हणजे अशी आहे की या बाजारात तुम्हाला सगळं सामान भेटणार, अशी कोणतीच गोष्ट नाही की मिळणार नाही म्हणून. तरी बघू आपण काही नवीन भेटलं बघायला तर तुम्हाला दाखवून देईल. या क्षेत्रामध्ये जर बघितलं तर ताडीचे, सिंधीचे आणि मोहाचे एवढे झाडं मिळतील तुम्हाला. तर या मार्केटमध्ये पूर्ण एक एरिया असा आहे की तिथं पूर्ण दारूच मिळणार. आणि <laughs> ही दारू म्हणतात तब्येतीसाठी चांगलं राहतं, घेतली पाहिजे, पण ती कमी प्रमाणातच घेतली तर चांगली राहणार. हम्म. बाकी ह्या लोकांना फक्त कामधंदा जर म्हटलं तर पूर्ण आपल्या या झाडांवरच चालतं वाटतं. आणि इकडं बघू शकता तुम्ही डेव्हलपमेंट म्हणजे काहीच नाही आहे, दुसरा उद्योग नाही आहे. इथलचे लहान लहान मुलं पण आम्ही बघण्यात आले की दारू पितात मुलं मुली, असं काहीच नाही इकडं की ना कोणीच पिणार नाही म्हणून. हां, पण हे सगळं त्यांच्यासाठी नॉर्मल गोष्ट आहे. तरी पण हे जर सगळं बघायचं असेल तुम्हाला तर लोहंडीगुडा या मार्केटमध्ये तुम्ही शुक्रवारी येऊ शकता. आणि लोहंडीगुडा हे मार्केट बस्तर या शहरामध्ये आहे.
क्या ये कितने को रहता फिर?
पचास रुपया बाटा।
पचास. अच्छा, और वो बिना राशि वाला?
राशि वाला कितना है तो भैया हम लोग ऐसे नहीं बेच,
ऐसा क्या? तो कैसा है, हम महाराष्ट्र में ले जाके वो सर्दी खांसी के लिए काम ही देता ना वो, इसलिए उधर लेके जाने का था हमको. तो ऐसा हमारे इधर भी मिलता, वो प्योर नहीं मिलता. तो इधर मार्केट में किधर मिलेगा क्या?
कोई कोई लाते हैं।
अच्छा क्या, ठीक. नो, आपण दीदीला विचारलेलं आहे की बा प्युअर मोहाची भेटते का म्हणून, ते नाही म्हणले. इमानदार माणसं आहेत, हो तर हो, नाही तर नाही म्हणतात ते. पाणी मिसळून या ठिकाणी पन्नासला भेटते आणि बिना पाणी जर घ्यायची असेल तर दीडशे रुपयाला एक लिटर मिळते.
तर बघूया कुठे भेटते भेटत असलं तर आपल्याला. चला समोर बघूया. तर मित्रांनो, आपण याला एक पंच्याहत्तर एम एलची बॉटल भरून घेतो आपण देशी दारू प्युअर मोहाची. ही आपण माचीसनं आग लावली असता त्याला आग पण लागलेली आहे. त्यासाठी प्युअर अतिशय ओरिजिनल दारू दीडशे रुपयामध्ये पंच्याहत्तर एम एल भेटत आहे. तर माझ्या मित्रांनी सांगितलेली असल्यामुळे हे पंच्याहत्तर एम एल मी त्यांना घेऊन जात आहे सोबत. शंभर रुपयाला आपण एवढी घेतलेली आहे प्युअर मोहाची. आपण आग पण लावून बघितली ती याला. तर चला मग आता काय काय भेटते बघूया. दीदी, वो, वो क्या दिखाओ, ये क्या है?
ड्युटी मछली धर
इसे क्या करते? मछली पकड़ते क्या? अच्छा, हमको लगा दूसरा कुछ काम रहता है इसमें से. तर मित्रांनो, हे मासे पकडायचं आहे. किती काय आहे?
पचास.
पन्नास रुपयाचा आहे. बघू शकता, माशा पकडायचं आहे. तर घ्यायचं का मामा हे माशा पकडायसाठी? रखने के लिए है का किसके लिए रे? ये कि, किस काम में आता है ये?
ये वही मछली बेचने वाला है.
हाँ, मछली वाला सही है अभी.
मछली बेचने
मछली बेचने का, बेचने वाला का है, ठीक आहे.
वो पचास रुपये.
इसे याच्यामध्ये चपाती ठेवतो आणि हे माशासाठी आहे, बघू शकता.
अरे वो लड़की
तर बघूया समोर काय काय भेटते ते. चला. तर मित्रांनो, आताच आपण लोहंडीगुडा येथून निघालेला आहोत. आता चित्रकूटला जात आहोत. चित्रकूट येथून जवळपास अकरा किलोमीटर आहे.